आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सहा डिसेंबर पत्रकार दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार यांचा भव्य सत्कार. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डूवाडी शहर येथे दिनांक एकोणतीस जानेवारीला सोलापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार यांचा भव्य सत्कार आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर हे मराठी वृत्तपत्रातील पहिले आद्य पत्रकार होते. यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन साजरा केला जातो. तसेच याच लेखणीची शैली व लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आकर्षित होणारे, अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देणारे सर्व पत्रकार यांचा भव्य सत्कार करण्यात आला असून सर्वांना ट्रॉफी व फेटे, पुष्पगुच्छ देऊन सन्मानचिन्ह देऊन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तसेच आयुष्यावर बोलू काही, आयुष्य खूप सुंदर आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावारूपाने गाजणारे व्याख्याते गणेशजी शिंदे साहेब यांचे व्याख्यान ठेवण्यात आले असून उपस्थित असणारे दिग्गज नेते, युवा नेते आमदार संजय मामा शिंदे, बापूसाहेब जगताप, बंडोजी भोसले, ज्येष्ठ पत्रकार विनायक कोरे, गणेश शिंदे, ज्येष्ठ पत्रकार विनायकजी दीक्षित काका, तसेच सर्व युवा पत्रकार विनायक पाटील, सिद्धेश्वर शिंदे, महेश वाळुजकर, सुहास पांडुरंग कांबळे, विनायक जोशी, किरण कुलकर्णी, पत्रकार प्रेम हणवते, पत्रकार राहुल कांबळे, विक्रमसिंह पर्वत, महादेव कांबळे, मच्छिंद्र कांबळे, सदाशिव बनसोडे, नारायण उपाशी, सतीश काळे, संदीप शिंदे, गणेश गुंड, अमर गायकवाड, क्षितिज कुमार महामुनी, दिनेश शिंदे, मयूर कबाडे इत्यादी सर्व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित असून कार्यक्रमाचं आयोजन करणे व कार्यक्रमाला शोभा वाढवणे योग्य ते पद्धतीने कार्यक्रम पार पाडण्यात आला असून सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. सर्व पत्रकारांसाठी स्नेहभोजन करण्यात प्रांजल हॉटेल इथे करण्यात आले होते. अशा कार्यक्रमाचं योग्य आयोजन करणारे सर्व कुर्डूवाडी शहरातील व्यक्तिमत्व यांनी मार्गदर्शन केले.